खरं बोलणाऱ्या व्यक्तींचं व्ह्यूज येत नाही आणि जो त्या ठिकाणी खोटं बोललेलं असेल त्याचं व्हिडिओ जास्त व्हायरल होतो. तर आपल्याला याच्यावर काय करायचं आहे, तुम्हाला काय उपाय आहे, आपल्याला आपल्यापर्यंत खरोखर माहिती कोणी पोचवणार आहेत? तर बघा, आपण या चॅनलच्या माध्यमातून असं कोणतंही फ्रॉड किंवा अशी माहिती देत नाही, खोटी माहिती देत नाही, खोटी माहिती तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत नाही. जे पण रिअल आहे, जी पण माहिती आहे तीच माहिती मी ॲक्युरेट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही माझं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. कोणत्याही क्षेत्राची माहिती असेल मी वेळोवेळी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला काही डाऊट असतील, तुमचं डाऊट क्लिअर करून घ्यायचं आहे तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल किंवा तुमचं जे कमेंट आहे त्या कमेंटच्या मुद्द्यावर मी व्हिडिओसुद्धा तुम्हाला सविस्तरमध्ये 5 मिनिटाचं असेल किंवा 10 मिनिटाचं व्हिडिओ त्या मुद्द्यावरती सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
ज्येष्ठ नागरिक सर्टिफिकेट जुने तर नवीन अपडेट करून कसे काढायचं? नमस्कार मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक महत्त्वाचा प्रश्न. तुमच्याकडे जुनं ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र आहे का? ते सरकारी ऑफिसमध्ये स्वीकारत नाही किंवा नवीन फॉर्मॅटमध्ये अपडेट करायला सांगत आहेत? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण पाहणार आहोत जुने प्रमाणपत्र अपडेट करून नवीन डिजिटल सर्टिफिकेट कसे काढायचं, कोणती कागदपत्रे लागतात, किती शुल्क आहे, अर्ज कुठे करायचा आणि सर्वात महत्त्वाचं किती वेळात मिळते. महाराष्ट्रातील अनेक वरिष्ठ नागरिकाकडे जुनी बुकलेट, फोटोशिवाय प्रमाणपत्र किंवा हाताने लिहिलेली स्लिप असते. दुसरं, आता बहुतेक विभाग डिजिटल किंवा नवीन फॉर्मॅट मागतात. तिसरं, काही ठिकाणी हे प्रमाणपत्र सरकारी योजनेसाठी अनिवार्य आहे. पहिलं प्रवास सवलत, दुसरं पेन्शन, तिसरं आरोग्य योजना, चौथं जनधन बुक सुविधा, पाचवं उत्पन्न प्रमाणपत्रासाठी वय सिद्ध करणे आणि सहावं आरोग्य मंडळ वय तपासणी. जुनं ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र अपडेट का करावं? पहिला मुद्दा आहे, जुनं प्रमाणपत्र हाताने लिहिलेलं असल्याने अवैध होतं. दुसरं, फोटो नसला तर वापरायला अडचण येते. तिसरं, डिजिटल रेकॉर्ड नसल्याने शहर बदलल्यावर नोंद सापडत नाही. चौथं, बँक, हॉस्पिटल, सरकारी योजना आता नवीन फॉर्मॅट स्वीकारतात. पाचवं आहे, नवीन प्रमाणपत्रावर QR code, barcode मिळतो काही जिल्ह्यामध्ये. ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पात्रता: वय 60 वर्ष काही राज्यामध्ये, तर काही राज्यामध्ये 65 वर्ष. आता तर सध्या 65 वर्ष महाराष्ट्रामध्ये आहे. दुसरं, भारतीय नागरिक. तिसरं, स्थानिक पत्ता पुरावा. चौथं, डॉक्युमेंट्स, स्पष्ट जन्मतारीख.
कागदपत्रे: पहिलं ओळखपत्र एक, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड यापैकी एक डॉक्युमेंट. दुसरं जन्मतारीखेचा पुरावा, म्हणजे आधार कार्ड, जन्मदाखला, शाळा प्रमाणपत्र, पासपोर्ट फोटो या चारपैकी एक डॉक्युमेंट. तिसरं पत्ताचा पुरावा, आधार card, light bill, bank passbook, ration card या चार डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट जोडायचं आहे. चौथं, जुनं ज्येष्ठ नागरिक सर्टिफिकेट असल्यास जुना बुकलेट किंवा कागद दाखवला की अपडेट प्रक्रिया सोपी होते. आणि फोटो साईज फोटो, तुमचं पासपोर्ट फोटो तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. सर्टिफिकेट कुठे मिळते? महाराष्ट्रात तीन मार्ग आहे. पहिलं महसूल विभाग, तहसील कार्यालय. दुसरं CSC centre, सेवा केंद्र. तिसरं ऑनलाईन महासेवा पोर्टल, जिथे उपलब्ध असेल तिथे. तहसील कार्यालयात अर्ज कसा करायचा? तहसील कार्यालयात ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र अर्ज फॉर्म घ्यायचे. फॉर्ममध्ये माहिती भरायचे, तुमचं नाव, जन्मतारीख, तुमचा पत्ता, वयाचा पुरावा म्हणजे तुमचं जुनं सर्टिफिकेट, कुटुंबातील व्यक्तीची माहिती, फोटो चिटकवा. फॉर्मसोबत सलग कागदपत्रे लावा. कोणकोणते कागदपत्रे लावायचं तेही तुम्हाला मी दाखवलं. सत्यापन प्रक्रिया कशी असते? तहसीलदार कार्यालय, पहिलं जन्मतारीख, दुसरं पत्ता, तिसरं ओळख, हे सर्व तपासले जाते. कधी कधी अधिकारी विचारतात, जुने प्रमाणपत्र आहे का? दुसरं, वय सिद्ध करणारे कागद हो कोणते? तिसरं, पत्ता बदलला आहे का, असं विचारले जातात. जर जुने प्रमाणपत्र दिले तर नवीन ताबडतोब अपडेट करून देतात. सर्टिफिकेट मिळवायला किती वेळ लागतो? पहिलं, सामान्यतः 3 ते 7 दिवस लागते. दुसरं, काही जिल्ह्यामध्ये त्याच दिवशी मिळतं. आणि तिसरं, CSCवर 48 तासात डाउनलोड लिंक येते. ऑनलाईन अर्ज कसा करायचा जिथे उपलब्ध असेल तिथे? पहिलं, गुगलमध्ये महा ऑनलाईन सेवाची पृष्ठ किंवा आपले सरकार सेवा ही वेबसाईट ओपन करायचे. त्या ठिकाणी लॉग इन, नोंदणी करायचे. तर तुमच्याकडे ऑलरेडी नोंदणी असेल तर तुम्ही डायरेक्ट लॉग इन करायचं आहे किंवा नोंदणी करायचं आहे. तिसरं, सेवा निवडा, senior citizen certificate. चौथा ऑप्शन येणार आहे माहिती भरा आणि पाचवं ऑप्शन येणार आहे कागदपत्रे PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करा आणि सहावं असेल सबमिट करा आणि सातवं आहे अर्ज क्रमांक जतन करा. म्हणजे तुम्ही अर्ज जतन केल्यानंतर लगेच तुम्हाला त्या ठिकाणी ॲक्नॉलेजमेंट स्लिप निघणार आहेत. ऑनलाईन अपडेट जुनं असल्यास कसे करायचं? आता जुन्यासाठी बघा, ऑनलाईन अपडेट जुनं असल्यास कसे करायचं आहे? पहिलं अपडेट करेक्शन पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्शन करायचं आहे. दुसरं ऑप्शन असेल जुनं प्रमाणपत्र अपलोड करा.
तिसरं, फोटो अपडेट करा. चौथं, नवीन फॉर्मॅट निवडा आणि अर्ज सबमिट करा. म्हणजे SMS येईल, सर्टिफिकेट रेडी फॉर डाउनलोड असं ऑप्शन येणार, डाउनलोड करून घ्यायचं आहे. बघा, मी मागच्या व्हिडिओमध्येही तुम्हाला म्हटलं होतं, तेव्हा त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले. त्या ठिकाणी 2 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आले आणि त्या ठिकाणीसुद्धा फॉर्मॅट म्हटलं आहे, पण त्याच्यात मी जुनं कसं तयार करायचं ते अपडेट कसं करायचं ते त्याच्यात मी म्हटलं नव्हतं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती देतो. शुल्क किती लागणार आहे? तहसील कार्यालयामध्ये फ्री फी, CSC सेंटरमध्ये 20 ते 50 रुपये असेल, जिल्ह्यानुसार असेल. प्रिंट शुल्क 5 ते 10 रुपये. सर्टिफिकेटचे फायदे काय काय असतात? बस, रेल्वे सवलत, आरोग्य योजना, सरकारी योजना अर्ज करताना प्राधान्य, पेन्शन बुक, बँक कार्यालयात सहजता, वय सिद्ध करण्याचा सहकारी पुरावा आणि हॉस्पिटलमध्ये सोयी. जर तुमच्याकडे जुने प्रमाणपत्र असेल तर आजच अपडेट करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमची समस्या कमेंट करा. अजून सरकारी माहितीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.